बार्शी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बार्शी शहर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं 8 उमेदवार या ठिकाणी निवडणुकीमध्ये उभा आहेत. नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा आम्ही एक उमेदवार दिलेला आहे. आज ही जी निवडणूक या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवार देण्यासाठी किंवा या निवडणूक लढवण्यासाठी आमच्याकडे जो अजेंडा राहणार आहे तो इथल्या सर्वसामान्य नागरिकांना गेली 9 वर्षामध्ये पाण्यासाठीची जी अवस्था बार्शीकरांची झालेली आहे, सगळ्यात पहिल्यांदा बार्शीकरांना सुरळीत पाणी पुरवठा कसा करायचा याबाबत काँग्रेस पक्षानं जे धोरण आखलेलं आहे की कोणीतरी पाईपलाईन आणली त्या आयत्या पिठावर रेगोट्या मारून आम्ही स्वच्छ पाणी पुरवठा, सुरळीत पाणी पुरवठा करणार अशा घोषणा वगैरे काँग्रेसच्या राहणार नाही. आमचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की 1990 साली मंजूर झालेली जी पाईपलाईन आहे ती जुनी झाली म्हणून आता नवीन पाईपलाईन या शहरामध्ये येणार आहे. येत्या 5-6 महिन्यामध्ये या शहराला पाणी पुरवठा सुरळीत होईल. त्यामुळं दोन्ही पक्ष इथले जे राजकारणी म्हणून प्रस्थापित काम करतायत ते सांगतायत की आम्ही सुरळीत पाणी पुरवठा देतो. मागच्या निवडणुकीचा जर आपण अभ्यास केला तर आपण पत्रकार बांधवांनी जर बघितलं तर 24 तास पाणी पुरवठा देणार म्हणून यांच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं होतं. 24 तास सोडा, 24 दिवसानंतर पाणी प्यायची बार्शीकरांवर वेळ आलेली. दुसरी महत्वाची गोष्ट, या शहरामध्ये जी रहदारीचा प्रश्न आहे या रहदारीच्या प्रश्नाकडे उत्तर देण्यासाठी किंवा त्यासाठी काय काय करावं लागतं याबाबत विजन असलेले इंजिनियर अमर काळे यांना सुद्धा काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिलेली आहे. कष्टकरी सर्वसामान्य जे या शहरामध्ये काम करतायत त्या सर्व सामान्य कुटुंबातील उमेदवार काँग्रेस पक्षाने दिलेले आहेत. 2% व्याजदर जी बार्शीकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे हे कोणीही बोलत नाही. 2% व्याजदरामुळं बार्शीकरांचा अक्षरशः कौटुंबिक आर्थिक नुकसान झालेलं आहे. या नुकसानीच्या बाबतीत दोन्ही पक्ष बोलायला तयार नाही. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं एकच गोष्ट सांगतो की समोरच्याला वाईट ठरवून आम्ही चांगले आहेत असं होत नाही. आम्ही कोणालाही वाईट मानणार नाही, परंतु काँग्रेस पक्षानं जे 8 उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत, जर बार्शीकरांनी एक ताठर सक्षम भूमिका घेतली आणि काँग्रेस पक्षाच्या या 8 उमेदवारांना जर सभागृहामध्ये पाठवलं तर नगर परिषदेचे जे काही ठराव असतील त्यांच्या वैयक्तिक प्रस्थापिताच्या हिताचे, ते जनतेला हितकारक आहेत का नाहीत याबाबत जनता कधीही लक्ष देत नाही. बार्शीकरांना एकच विनंती करतो की बार्शी नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये जे विषय नागरिकांच्या हिताचे, हक्काचे असतील ते सगळे आमचे नगरसेवक जर निवडून गेले तर ते जाहीर करतील आणि बार्शीकर नागरिकांचा विश्वास जिंकून येणाऱ्या काळामध्ये आम्ही सक्षम इथं एक विरोधक निर्माण करायची भूमिका आम्ही देत आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो.